नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दिवसा घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगार निमी शर्मा यास नाशिक ग्रामीण पोलिसांनी नंदुरबार येथून केले जेरबंद. दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास मालेगाव शहरातील जय हिंद कॉलनी परिसरातील बंद धनदाई बंगल्याचे दरवाजाचे कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने लॉकरमध्ये ठेवलेले सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असे एकूण एकोणावीस लाख एकोणावीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला होता. सदरबाबत मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. तसेच दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास देवळा शहरातील ज्ञानेश्वर नगर परिसरातील सप्तशृंगी निवास या बंद घराची कडी कोयंडा तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने कॉटमध्ये ठेवलेले सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असे एकूण पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी चोरी करून चोरून नेला होता. सदरबाबत देवळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीची गुन्हा करण्याची पद्धत व तांत्रिक बाबीची पडताळणी करून मिळवलेल्या माहितीच्या आधारे सदरचे गुन्हे हे नंदुरबार येथील सराईत गुन्हेगार जिमी बिपिन शर्मा याने केले असल्याचं निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा व देवळा पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांनी नंदुरबार शहर सतत तीन दिवस व रात्र पाळत ठेवून सराईत गुन्हेगार जिमी बिपिन शर्मा उर्फ अरमित उर्फ विपक वय वर्ष एकतीस, राहणार गुरुकुल नगर, नंदुरबार, जिल्हा नंदुरबार यास अत्यंत धैर्य व चिकाटीने ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने वरील दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस गुन्हे गुन्ह्याच्या पुढील तपासकामी देवळाली पोलीस ठाण्यास हजर करण्यात आलं असून पुढील तपास देवळा पोलीस करीत आहेत. सदर आरोपी जिमी शर्मा हा दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर आरोपी विरुद्ध धुळे, नंदुरबार, नाशिक तसेच हरियाणा राज्यात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, विनोद टिळे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार प्रकाश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल संदीप चौधरी तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम, भाऊसाहेब टिळे, महिला police constable Trupti Pawar, Prajakta Sonawane, police Naik Kunal Vaishnav, Shailesh Gangurde, Amol Gangurde यांच्या पथकाने केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.